नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक 3 दैनंदिन व्यवहारातील एकके वापरण्याची क्षमता, उपघटक 3 वस्तूमान किलोग्रॅम ग्रॅम रुपांतरण व त्यावर आधारित उदाहरणे. व्यवसाय. प्रश्न पहिला, 7 किलोग्रॅम बरोबर किती ग्रॅम? विद्यार्थी मित्रांनो, 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम. मग 7 किलोग्रॅम बरोबर 7000 ग्रॅम. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 7000. प्रश्न नंबर 2, 1 किलोग्रॅम 500 ग्रॅम साखर आणली, त्यापैकी 400 ग्रॅम साखर वापरली तर किती ग्रॅम साखर उरली? विद्यार्थी मित्रांनो, 1 किलोग्रॅम आणि 500 ग्रॅम एवढी साखर आणली. बघा, 1.500 म्हणजे 1 किलोग्रॅम आणि 500 ग्रॅम एवढी साखर आणली, त्यातली 400 ग्रॅम साखर वापरली म्हणजे आपण करणार वजाबाकी. 500 ग्रॅम त्याखाली आपण लिहिणार 400 ग्रॅम. मित्रांनो, ही 400 ग्रॅम साखर आपण वापरली तर किती ग्रॅम साखर उरली? तर या ठिकाणी 0 0 0 0 5 4 गेले, बाकी उरली 1, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह आणि एकाशी 1, म्हणजे 1 किलोग्रॅम आणि 100 ग्रॅम किंवा 1100 ग्रॅम असं सुद्धा आपण म्हणू शकतो. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1100 ग्रॅम. प्रश्न नंबर 3, पाऊण किलोग्रॅम अधिक 1.5 किलोग्रॅम बरोबर किती किलोग्रॅम? विद्यार्थी मित्रांनो, पाऊण किलोग्रॅम म्हणजे 750 ग्रॅम. बघा, याला आपण म्हणणार 750, याला आपण म्हणणार पाऊण किलोग्रॅम आणि त्यामध्ये आपण आपल्याला मिळवायचे 1.5 किलोग्रॅम म्हणजे 1 किलो आणि 500 ग्रॅम यांची करायची आपल्याला बेरीज. 0 0 5 5, 7 आणि 5 12, हातचा आला 1, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह 1 आणि 1 2, म्हणजे 2 किलोग्रॅम आणि 250 ग्रॅम. म्हणजेच मित्रांनो 2 किलो पूर्ण आहेत आणि 1 किलोचा पावभाग म्हणजे 250 ग्रॅम म्हणजे किती होणार? 2.25 किलोग्रॅम. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 2.25. प्रश्न नंबर 4, अनिलचे वजन 20 किलोग्रॅम आहे, महेशचे वजन अनिलपेक्षा 2 किलोग्रॅम 500 ग्रॅमने कमी आहे, तर महेशचे वजन किती? विद्यार्थी मित्रांनो, अनिलचं वजन आहे 20 किलोग्रॅम. आता त्याचं आपण ग्रॅममध्ये रूपांतर करूया. मित्रांनो, 20 किलोग्रॅम म्हणजे 20,000 ग्रॅम. आता महेशचं वजन अनिलच्या वजनापेक्षा या ठिकाणी महेशचं वजन अनिलच्या वजनापेक्षा 2 किलो आणि 500 ग्रॅमने कमी आहे. आता या ठिकाणी आपण दशांश चिन्ह देऊ. मग आता आपण या ठिकाणी काय करणार, 2 किलो आणि 500 ग्रॅम आपण यांची करणार वजाबाकी, म्हणजे 20 किलोमधून 2500 ग्रॅम म्हणजे 20,000 ग्रॅममधून 2500 ग्रॅम आपण वजा करणार, म्हणजे आपल्याला मिळेल तर महेशचे वजन, आपल्याला मिळेल महेशचं वजन. मग आता या ठिकाणी 0 0 0 0, शून्यातून 5 जाऊ शकत नाही. मग आपण मित्रांनो 2 कडनं हातचा घेणार. या ठिकाणी 10 10 9 आणि 1, 10तून 5 गेले बाकी उरली 5, 9तून 2 गेले 7 आणि 1 1, म्हणजे 17 किलो आणि 500 ग्रॅम. आणि महेशचं वजन आहे 17 किलो आणि 500 ग्रॅम. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 17 किलोग्रॅम 500 ग्रॅम. प्रश्न नंबर 5, खालीलपैकी कोणते वजन सर्वात जास्त आहे? मित्रांनो पर्याय क्रमांक 1 आहे 1.75 किलोग्रॅम. आता 1.75 किलोग्रॅम म्हणजे 1750 ग्रॅम. पर्याय क्रमांक 2 आहे 0.75 किलोग्रॅम. मित्रांनो 0.75 किलोग्रॅम म्हणजे 750 ग्रॅम. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक 3 2 किलोग्रॅम. मित्रांनो 2 किलोग्रॅम म्हणजे 2000 ग्रॅम. त्यानंतर पर्याय क्रमांक 4 आहे 1.5 किलोग्रॅम. 1.5 किलोग्रॅम म्हणजे 1500 ग्रॅम. आपला प्रश्न आहे सर्वात जास्त वजन सर्वात जास्त कोणतं आहे? तर मित्रांनो 2 किलोग्रॅम म्हणजे 2000 ग्रॅम हे सर्वात जास्त वजन आहे. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 2 किलोग्रॅम. प्रश्न नंबर 6, एका पिशवीत 500 ग्रॅम तांदूळ याप्रमाणे 12 किलोग्रॅम तांदूळ भरण्यासाठी किती पिशव्या लागतील? विद्यार्थी मित्रांनो एका पिशवीत 500 ग्रॅम तांदूळ बसतात. मग आता 12 किलोग्रॅम तांदूळ भरण्यासाठी म्हणजे 12 किलोग्रॅमचं मित्रांनो आपण रूपांतर करणार ग्रॅममध्ये. 12 किलोग्रॅम म्हणजे 12,000 ग्रॅम. मित्रांनो हे 12,000 ग्रॅम तांदूळ भरण्यासाठी आपल्याला किती पिशव्या लागतील? तर आपण या ठिकाणी करणार भागाकार, 12,000 भागिले 500. मित्रांनो आपण अंश आणि छेदातले जे 0 0 असतात ते आपण कट करणार. या ठिकाणी 1 0 गेला, अंशाचा छेदाचा 1 गेला, अंशाचा 1 गेला छेदाचा, म्हणजे जे राहिले 120 भागिले 5 आपण यांचा करणार भागाकार. 5 दुणे 10, 12तनं 10 गेले मित्रांनो बाकी उरली 2, वरून घेतले 0, आता झाले 20, 5 चोक 20, 20 मधून 20 गेले बाकी उरली 0. मित्रांनो भागाकार 24 आला, म्हणजे 12 किलोग्रॅम तांदूळ भरण्यासाठी 24 पिशव्या लागतील. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 24.
प्रश्न नंबर 7, 1 लिटर तेलाचे वजन 900 ग्रॅम भरले तर 100 लिटर तेलाचे वजन किती? मित्रांनो, 1 लिटर तेल आहे आणि या तेलाचं वजन भरतं 900 ग्रॅम. तर आपला प्रश्न आहे 100 लिटर तेल, 100 लिटर तेलाचं वजन किती भरेल? तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला गुणाकार करावा लागेल. 100 लिटर तेल आहे आणि गुणिले 900. मित्रांनो, हा गुणाकार अतिशय सोपा आहे. ज्या वेळेला गुणाकारामध्ये 100 असेल, 10 असेल, 1000 असेल, 10,000 असेल, त्यावेळेला अतिशय सोपं आहे मित्रांनो. या ठिकाणी आता 100 गुणिले 900 किंवा 900 गुणिले 100 आहे. 900 आपण आहे असेच लिहून घेणार आणि फक्त 100वरचे 2 शून्य देणार, म्हणजे किती झालं 90,000. मित्रांनो, 90,000 काय तर ग्रॅम. 90,000 ग्रॅम म्हणजे 90 किलोग्रॅम, कारण की 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम. मग 90,000 ग्रॅम म्हणजे 90 किलोग्रॅम. तर 100 लिटर तेलाचं वजन किती? मित्रांनो, या ठिकाणी सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 90 किलोग्रॅम. प्रश्न नंबर 8, 1 किलोग्रॅम शेंगदाणे 28 रुपयांचे आहे तर 1.5 किलोग्रॅम शेंगदाणे किती रुपयांना पडतील? मित्रांनो, आता 1.5 किलो म्हणजे काय? तर या ठिकाणी बघा, 1 किलोग्रॅम अधिक अर्धा किलोग्रॅम, 1 किलोग्रॅम अधिक अर्धा किलोग्रॅम म्हणजे 1.5 किलोग्रॅम, बरोबर. मग आता 1 किलोग्रॅम म्हणजे या ठिकाणी 1000 ग्रॅम, त्यापेक्षा मित्रांनो 1 किलोग्रॅम शेंगदाणे म्हणजे 28 रुपयांचे आहे, बरोबर. मग अर्धा किलोग्रॅम शेंगदाणे केवढ्यांचे असतील? तर अर्धा किलोग्रॅम असेल 14 रुपयांचे, कारण की 1 किलोला 28 रुपये लागतात. अर्धा किलो शेंगदाण्याला किती रुपये लागतील? 14 रुपये लागतील. यांची करणार आपण बेरीज. 8 आणि 4 12, हातचा आला 1, 1 आणि 2 3 आणि 1 4. उत्तर आलं मित्रांनो 42 रुपये. म्हणजे 1 किलोग्रॅम शेंगदाण्याला 28 रुपये लागतात, अर्धा किलोग्रॅम शेंगदाण्याला 14 रुपये लागतात, तर असे मिळून होतात 1.5 किलोग्रॅम शेंगदाणे, म्हणजे 1.5 किलोग्रॅम शेंगदाण्याला 42 रुपये लागतात. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 42 रुपये. प्रश्न नंबर 9, 3 किलो 500 ग्रॅममध्ये किती किलोग्रॅम मिळवले म्हणजे 5 किलोग्रॅम वजन होईल? मित्रांनो, 3 किलो आणि 500 ग्रॅममध्ये किती किलोग्रॅम मिळवल्यानंतर 5 किलोग्रॅम वजन होईल? तर आता 1 किलो म्हणजे 1000 ग्रॅम, मग आता 5 किलो म्हणजे मित्रांनो 5000 ग्रॅम, त्यामधून आपण वजा करणार 3 किलो आणि 500 ग्रॅम म्हणजे 3500 ग्रॅम. मित्रांनो, 5000 ग्रॅम म्हणजे 5 किलोग्रॅम, 3500 ग्रॅम म्हणजे 3 किलो आणि 500 ग्रॅम यांची आपण वजाबाकी करणार 0 0.
या ठिकाणी झाले 10 4, 10तून 5 गेले 5, 4तून 3 गेले 1. मित्रांनो 3 किलो आणि 500 ग्रॅममध्ये जर आपण 1500 ग्रॅम जर मिळवले तर होतील 5000 ग्रॅम, म्हणजे 5 किलोग्रॅम वजन होईल. म्हणजे आपलं उत्तर आहे मित्रांनो हे 1500. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1.5. मित्रांनो 1.5 किलोग्रॅम, 1 किलो आणि 500 ग्रॅम म्हणजे 1.5 किलोग्रॅम एवढं वजन जर मिळवलं तर या ठिकाणी 5 किलो वजन होईल. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 10, निखिलचे वजन 17.5 किलो आहे. मित्रांनो निखिलचं वजन आहे 17.5 किलो म्हणजे 17 किलो आणि 500 ग्रॅम. योगेशचे वजन निखिलपेक्षा 3.5 किलोने जास्त आहे. मित्रांनो योगेशचं वजन काय आहे? 3.5 किलोने जास्त, म्हणजे 3 किलो आणि 500 ग्रॅमने आहे जास्त. मित्रांनो या ठिकाणी आपण करणार बेरीज. 17 किलो 500 ग्रॅममध्ये 3500 ग्रॅम आपण मिळवणार आणि हे असेल योगेशचं वजन. मग आता 0 0 0, 5 आणि 5 10, हातचा आला 1, 7 आणि 3 10 आणि 1 11, हातचा आला 1, 1 आणि 1 2. म्हणजे मित्रांनो आता या ठिकाणी हे काय होतं 17,500 ग्रॅम, त्यामध्ये आपण 3500 ग्रॅम मिळवले. मग आता हे 21,000 सुद्धा काय आहे? ग्रॅम आहे. मित्रांनो 21,000 ग्रॅम म्हणजेच 21 किलोग्रॅम, म्हणजे निखिलचं वजन आहे 21 किलोग्रॅम. म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 21 किलोग्रॅम. प्रश्न नंबर 11, वजाबाकी करा. मित्रांनो किलोग्रॅम आणि ग्रॅम असे दोन कॉलम आहेत. 17 किलोमधून आपल्याला या ठिकाणी 9 किलो कमी करायचे आहेत आणि 325 ग्रॅममधून 850 ग्रॅम वजा करायचे आहेत. मित्रांनो या ठिकाणी आपण वजाबाकी करणार आहोत. 17.325 वजा 9.850 या ठिकाणी मित्रांनो आपल्याला करायचे आहे वजाबाकी. 5मधून 0 गेले, 5 राहिले, दोनातनं 5 जाऊ शकत नाही, 2 खोडायचे, वर घ्यायचे, तीनाकडनं हातचा घ्यायचा, तीनाच्या जागी झाले 2, दोनाच्या ठिकाणी झाले 12, 12तनं 5 गेले, बाकी उरली 7. आता पुन्हा दोनातून 8 जाऊ शकत नाही, मग काय करायचं, 7 खोडायचे आणि साताकडनं हातचा घ्यायचा, साताच्या ठिकाणी झाले 6, दोनाच्या ठिकाणी झाले 12, 12तनं 8 गेले, बाकी उरली 4, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, पुन्हा 6तनं 9 जाऊ शकत नाही, एकाकडनं हातचा एकाच्या जागी 0, 6च्या ठिकाणी झाले 16. मित्रांनो 16तनं 9 गेले, बाकी उरली 7, 0 0, म्हणजे 7 किलो आणि 475 ग्रॅम. बघा, 7 किलो 475 ग्रॅम म्हणजे 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 7 किलोग्रॅम 475 ग्रॅम. प्रश्न नंबर 12, बेरीज करा. मित्रांनो, किलोग्रॅम आणि ग्रॅम असे दोन कॉलम आहेत. आपण किलोग्रॅममध्ये किलोग्रॅम आणि ग्रॅममध्ये ग्रॅम मिळवणार. आता या ठिकाणी आहे 15 किलो आणि 705 ग्रॅम म्हणजे 15 किलोग्रॅम 705 ग्रॅम अधिक 14 किलोग्रॅम आणि 295 ग्रॅम. मित्रांनो, या ठिकाणी होणार बेरीज 5 आणि 5 10, हातचा आला 1, 9 आणि 1 10, हातचा आला 1, 7 आणि 2 9 आणि 1 10, पुन्हा हातचा आला 1, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, 5 आणि 4 9 आणि अधिक 1, हातचा आला पुन्हा 10, 5 आणि 4 9 आणि 1 10, हातचा आला 1, 1 2 3. मित्रांनो, उत्तर आलं 30 किलोग्रॅम. म्हणजे 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 30 किलोग्रॅम. प्रश्न नंबर 13, प्रत्येकी 2 किलोग्रॅम 500 ग्रॅम तांदूळ 4 विद्यार्थ्यांना देण्यासाठी एकूण किती किलोग्रॅम तांदूळ पाहिजे? विद्यार्थी मित्रांनो, तांदूळ आहे 2 किलोग्रॅम आणि 500 ग्रॅम आणि एवढे तांदूळ प्रत्येक विद्यार्थ्याला द्यायचे आहे, असे 4 विद्यार्थ्यांना द्यायचे. म्हणजे मित्रांनो, आपण करणार या ठिकाणी गुणाकार. मग 4 विद्यार्थ्यांना देण्यासाठी एकूण किती किलोग्रॅम तांदूळ लागतील, किती किलोग्रॅम तांदूळाची आवश्यकता आहे? तर 2.500 म्हणजे 2 किलोग्रॅम आणि 500 ग्रॅम गुणिले 4. मित्रांनो, 3 संख्येनंतर या ठिकाणी दशांश चिन्ह आहे किंवा डायरेक्ट 2500 गुणिले आपण 4 करू शकतो. फक्त जे उत्तर येईल त्या उत्तरामध्ये 3 संख्येनंतर दशांश चिन्ह द्यायचं. 4 0 0 4 0 0, 4 पंचे 20, हातचे आले 2, 4 दुणे 8 आणि 2 10. मित्रांनो, 3 संख्येनंतर दशांश चिन्ह दिलं म्हणजे उत्तर आलं आपलं 10 किलोग्रॅम. 4 विद्यार्थ्यांना किती किलोग्रॅम तांदूळ पाहिजे? तर 10 किलोग्रॅम तांदूळ पाहिजे. म्हणजे 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 10 किलोग्रॅम. प्रश्न नंबर 14, खालीलपैकी कोणते वजन सर्वात कमी आहे? मित्रांनो, 2 किलोग्रॅम. आता आपण सगळ्यांचं रूपांतर ग्रॅममध्ये करूया. 2 किलोग्रॅम म्हणजे 2000 ग्रॅम, 200 ग्रॅम. पर्याय क्रमांक 3 आहे 500 ग्रॅम आणि पर्याय क्रमांक 4 आहे 50 ग्रॅम. मित्रांनो, सर्वात कमी वजन कोणतं आहे? तर पर्याय क्रमांक 4. म्हणजे 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 50 किलोग्रॅम, सॉरी 50 ग्रॅम.
प्रश्न नंबर 15, 6 किलोग्रॅम धान्यातून 250 ग्रॅम खडे बाजूला काढले तर उरलेल्या धान्याचे वजन किती? विद्यार्थी मित्रांनो, 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम. मग आता 6 किलोग्रॅम म्हणजे 6000 ग्रॅम. आणि मित्रांनो, 6 किलोग्रॅम धान्यातून आपण 250 ग्रॅम खडे बाजूला काढले, 6000 ग्रॅम वजा 250 ग्रॅम, उत्तर असेल उरलेल्या धान्याचं वजन. आता शून्यातून शून्य गेले 0. आता या ठिकाणी शून्यातून 5 जाऊ शकत नाही मित्रांनो, या ठिकाणी 10, या ठिकाणी 9, या ठिकाणी होणार 5. 10तून 5 गेले, बाकी उरली 5, 9तून 2 गेले, बाकी उरली 7 आणि 5 5 म्हणजे 5750 ग्रॅम किंवा 5 किलोग्रॅम आणि 750 ग्रॅम. मित्रांनो, 15व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 5 किलोग्रॅम 750 ग्रॅम. प्रश्न नंबर 16, 15 किलोग्रॅम वजन होण्यासाठी 500 ग्रॅम वजनाची किती मापे लागतील? विद्यार्थी मित्रांनो, 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम. आता 15 किलोग्रॅम बरोबर 15,000 ग्रॅम. बघा, आता 15 किलोग्रॅम वजन होण्यासाठी 500 ग्रॅम वजनाची किती मापे लागतील? तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला भागाकार करावा लागेल. 15,000 ग्रॅम भागिले 500 ग्रॅम. मित्रांनो, अंश आणि छेद काटाकाटी होते, 1 1 0 आपण कट करणार, अंशाचा 1 गेला, छेदाचा 1 गेला, अंशाचा 1 गेला, छेदाचा 1 गेला. आता या ठिकाणी आपण करूयात भागाकार. 150 भागिले 5. मित्रांनो, 5 त्रिक 15, 15मधून 15 गेले, बाकी उरली 0 आणि 5 0 0, उत्तर आलं 30. मित्रांनो, 15 किलोग्रॅम वजन होण्यासाठी 500 ग्रॅम वजनाची एकूण 30 मापे लागतील. म्हणजे 16व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 30. प्रश्न नंबर 17, खालील कशाचे मोजमाप किलोग्रॅम या एककात करणे योग्य ठरेल? विद्यार्थी मित्रांनो, किलोग्रॅममध्ये आपण कोणतं माप या ठिकाणी करतो? किलोग्रॅममध्ये आपण कशाचं या ठिकाणी मोजमाप करतो? तर पर्याय क्रमांक अ आहे कापडाची लांबी. मित्रांनो, कापडाची लांबी आपण किलोग्रॅममध्ये मोजत नाही. पर्याय क्रमांक अ आहे चूक. पर्याय क्रमांक 2 आहे साखर. मित्रांनो, साखर आपण किलोग्रॅममध्येच मोजतो, बरोबर आहे. पर्याय क्रमांक क आहे तांदूळ. तांदूळसुद्धा आपण किलोग्रॅममध्येच मोजतो. आणि त्यानंतर पर्याय क्रमांक या ठिकाणी ड आहे घड्याळातील वेळ. मित्रांनो, आपण घड्याळातील वेळ किलोग्रॅममध्ये मोजत नाही, म्हणजे ड पर्याय आहे चुकीचा. तर पर्याय क्रमांक ब आणि क हे दोन पर्याय योग्य आहेत. म्हणजे 17व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त ब आणि क योग्य. प्रश्न नंबर 18, 4.5 किलोग्रॅम बरोबर किती? मित्रांनो, 4.5 किलो म्हणजे 4 किलो 4 किलोग्रॅम अधिक अर्धा किलोग्रॅम म्हणजे होणार 4.5 किलोग्रॅम. आता 4 किलो म्हणजे 4000 ग्रॅम आणि अर्धा किलोग्रॅम म्हणजे 500 ग्रॅम. म्हणजे मित्रांनो, पर्याय क्रमांक अ आहे 4 किलो 500 ग्रॅम बरोबर. पर्याय क्रमांक ब आहे 450 ग्रॅम चूक. पर्याय क्रमांक क आहे 4050 ग्रॅम चूक. पर्याय क्रमांक ड आहे 4500 ग्रॅम. मित्रांनो, ड पर्यायसुद्धा बरोबर आहे, 4500 ग्रॅम किंवा 4 किलो आणि 500 ग्रॅम. अ आणि ड असे दोन पर्याय बरोबर आहेत. म्हणजे 18व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फक्त अ आणि ड योग्य. प्रश्न नंबर 19, खालीलपैकी कशाचे वजन समान आहे? मित्रांनो, या ठिकाणी पर्याय क्रमांक अ आहे कांदे, कांद्याचं वजन आहे 2500 ग्रॅम. बटाट्याचं वजन आहे 2 किलो आणि 750 ग्रॅम. पर्याय क्रमांक 3 आहे टोमॅटो, टोमॅटोचं वजन आहे 2.75 किलोग्रॅम. पर्याय क्रमांक ड आहे वांगी 3 किलोग्रॅम. मित्रांनो, या ठिकाणी बटाट्याचं वजन आहे 2 किलो आणि 750 ग्रॅम म्हणजेच 2.75 किलोग्रॅम आणि टोमॅटोचं वजनसुद्धा तेवढंच आहे 2.75 किलोग्रॅम म्हणजे 2750 ग्रॅम. म्हणजे बटाटे आणि टोमॅटो यांचं दोघांचं वजन समान आहे. म्हणजे 19व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. मित्रांनो, बटाटा आणि टोमॅटो यांचं वजन समान आहे. प्रश्न नंबर 20, खालील पर्यायातील चुकीची जोडी कोणती? मित्रांनो, चुकीची जोडी ओळखायची आहे. पर्याय क्रमांक अ आहे 3 किलोग्रॅम आणि 300 ग्रॅम म्हटले. मित्रांनो, चूक आहे. 3 किलोग्रॅम म्हणजे 3000 ग्रॅम. पर्याय क्रमांक ब आहे अर्धा किलोग्रॅम बरोबर 500 ग्रॅम. मित्रांनो, अर्धा किलोग्रॅम बरोबर 500 ग्रॅम ही जोडी आहे बरोबर. पर्याय क्रमांक क आहे पाव किलोग्रॅम बरोबर 125 ग्रॅम. मित्रांनो, ही जोडी आहे चूक. पाव किलोग्रॅम म्हणजे 250 ग्रॅम. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ड पाऊण किलोग्रॅम बरोबर 750 ग्रॅम. मित्रांनो, 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम, पाऊण किलोग्रॅम बरोबर 750 ग्रॅम. ड ही जोडी आहे बरोबर. म्हणजे ब आणि ड अशा दोन जोड्या बरोबर आहेत. मित्रांनो, आपला प्रश्न आहे चुकीची जोडी कोणती, तर अ आणि क अशा दोन जोड्या चुकीच्या आहेत. म्हणजे 20व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फक्त अ आणि क. प्रश्न नंबर 21, खालीलपैकी कोणते वजन सर्वात कमी आहे? मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 आहे 2.75 किलोग्रॅम. आता 2.75 किलोग्रॅम म्हणजे 3 किलोग्रॅमला पावभाग कमी म्हणजे 2750 ग्रॅम. मित्रांनो, हे झालं 2.75 किलोग्रॅम. त्यानंतर आहे 3.5 किलोग्रॅम. आता 3.5 किलोग्रॅम म्हणजे 3 किलो आणि अर्धा किलो. 3 किलो म्हणजे 3000 ग्रॅम, अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम म्हणजे 3500 ग्रॅम. त्यानंतर आहे 2 किलोग्रॅम. 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम, 2 किलोग्रॅम म्हणजे 2000 ग्रॅम.
पर्याय क्रमांक 4 आहे 1.75 किलोग्रॅम. मित्रांनो, 1.75 किलोग्रॅम म्हणजे 2 किलोला पाव भाग कमी म्हणजे 1750 ग्रॅम. आपला प्रश्न आहे सर्वात कमी वजन कोणतं आहे? तर मित्रांनो, पर्याय क्रमांक 4 1.75 किलोग्रॅम हे वजन सर्वात कमी आहे. म्हणजे 21व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वस्तूमान किलोग्रॅम ग्रॅम रूपांतर व त्यावर आधारित उदाहरणे हा व्यवसाय या ठिकाणी संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.